बघा सर, आळावत या गावातला शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आहे. टमाटा बघा, फुल वाया गेले नाही म्हणून एवढा घरच्या घर लागलेले आहेत. फुल वाया गेले नाही म्हणून पानापेक्षा जास्त फळ आहे. हे बघा, हे बघा, सोडा तुम्ही, सोडा सोडा सोडा, बरोबर जबरदस्त हो. No challenge sir, India agro प्रोडक्टला बिलकुल चॅलेंज नाही पूर्ण भारतामध्ये.
एकदम जबरदस्त.
नंबर वर नंबरवरचा ऑर्गॅनिक प्रोडक्ट, जबरदस्त जैविक प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आहे सर.
आतापर्यंत आपण भरपूर शेतकऱ्यांकडे दिलं दिलं आणि त्यांचे रिझल्ट पण आलेला आहे. तर या आडवाच्या शेतकऱ्यांनी यांनी कांदासुद्धा लावलेला आहे. हे बघा, सॉरी कांदा इकडे आहे. हा बघा, हा कांदा कांदा पण तुम्हाला बोलतो, पण एक टमाटा बघून घ्या. हे बघा, खालून वरून पुढचं घरच्या घर, ये जबरदस्त सामा. अरे हे बघा, वाव.